नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड खेडगाव या ठिकाणी आवक आलेली तीन हजार तीनशे सत्तावन्न क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जाते लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी आवक आलेली अकराशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी आवक आलेली सहा हजार चारशे सत्तावन्न क्विंटल, जास्तीत दर सोळाशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल जाते चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती धाराशिव या ठिकाणी आवक आलेली एकावन्न क्विंटल, जास्तीत दर बाराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल जात आहे लाल.